नमस्कार मी पंजाब डख हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळे धामणगाव तालुका सेलू जिल्हा परभणी. म्हणजे राखी पौर्णिमा ते पोळ्यापर्यंत पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये जाणार आहे? लातूर जिल्ह्यामध्ये राहणार आहे जास्त नांदेडमध्ये राहणार आहे यवतमाळकडे राहणार आहे हिंगोली राहणार आहे व- वाशिम राहणार आहे परभणी राहणार आहे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या भागामध्ये राहणार आहे. परभणी जिल्ह्यात जास्त राहणार आहे बीड जिल्ह्यात जास्त राहणार आहे. त्याच्यानंतर कडा आष्टीकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर श्रीगोंद्याकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर जत भागामध्ये पाऊस कमी येतो तिथं देखील आता हे पाऊस जोराचा पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे कोल्हापूर सोलापूर तिकडल्या भागात देखील जास्त पडणार आहे पंढरपूरला जास्त पडणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर नगर देखील जास्त पडणार आहे पाथर्डी पडणार आहे करंजी घाटात देखील जोरात पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर पैठण एरियात देखील पाऊस आहे श्रीरामपूरला आहे शिर्डीला देखील आहे. त्याच्यानंतर संभाजीनगर आहे वैजापूर आहे जालना आहे सिंदखेड राजा आहे त्याच्यानंतर सिल्लोड देखील आहे भोकरदन देखील आहे. त्याच्यानंतर तो पाऊस इकडे जळगावकडे देखील आहे जळगाव जामोद देखील आहे. म्हणजे तसा तो मालेगावपर्यंत आहे चाळीसगाव देखील आहे आणि तो पाऊस नंदुरबारपर्यंत आहे. आणि फक्त ह्याची बॉर्डर फक्त लासलगावच असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. ते दोन सप्टेंबरपर्यंत राज्यात चांगला शेताच्या पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे. शेतकऱ्याला आणखीन काही भागामध्ये उद्यापर्यंत पाऊस पोहोचणार नाही. त्यां ज्यांचा मुख काढणीस आलेला आहे तुम्ही काय करा आज आणि उद्याच्या दिवसात काढून घ्या. कारण की ह्या दोन दिवसाच्या नंतर पुन्हा पाऊस पडल्याच्या नंतर शेतामध्ये हार्वेस्टर जाणार नाही त्याच्यामुळे तुमच्या मुग निघण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. अठरा ते अठरा ऑगस्ट ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान आता विभागावाईज सांगतो पूर्व विदर्भात सगळ्या जिल्ह्यात पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यात पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यात मराठवाड्यातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर इकडं लासलगावपर्यंत इकडं पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच आणखीन दोन दिवसांनी मेसेज दिला जाईल. धन्यवाद.